नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज परत मोदकचा एक नवीन प्रकार आपण बनवणार आहोत, जो खवा न वापरताही खव्यासारखा किंवा मलाई पेढ्यासारखा नाही का मऊसूत आणि चवही अगदी तशीच लागणार. शिवाय आठवडाभर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून तो वापरूही शकता. चला तर लगेच सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी पन्नास ग्रॅम काजू आणि पन्नास ग्रॅम बदाम घेतले आहेत आणि त्याबरोबरच सात आठ आपण पिस्तासुद्धा घेतले आहेत आणि ते पिस्ता आपल्याला मोदकच्या डेकोरेशनसाठी उपयोगात येणार आहे, सजावटीसाठी आपण ते वापरणार आहोत. तर आपण काजू आणि बदाम ना अगदी त्याची बारीक पावडर करून घ्यायची आहे, जराही जाडसर ठेवायची नाही. आता इथे तुम्ही की नाही काजू आणि बदामपैकी कोणताही एक सुद्धा वापरू शकता, नुसते बदाम किंवा नुसते काजूसुद्धा वापरू शकता, पण मी दोन्ही मिक्स करून वापरले आहेत. तर त्याचं ते पावडर आपण बाजूला काढून ठेवूया. त्यानंतर मी इथे कढई तापायला ठेवली आहे, त्यात आपण एकच चमचा, फक्त एकच चमचा आपल्याला तूप लागणार आहे. एक चमचा तुपावर आपण हे एक बाऊल भरून मी इथे मखाणे घेतले आहे, स्वच्छ करून घेतले. त्या त्याच्यावर जे काळी सालं वगैरे असतात ना ती कडक असतात, तर ती काढून टाकायची आणि छान असे तुपावर ते खमंग भाजून घ्यायचे आहे. जसे ते कुरकुरीत होतील ना असे ते भाजून घ्यायचे. हे बघा, अशी बोटाने त्याला दाबून बघितलं की त्याची पावडर झाली पाहिजे, एवढे छान ते भाजायचे आहेत. आता हे भाजलेले मखाणे मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि याचीसुद्धा अगदी बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर ही पावडर आपण तयार करून घेतली. त्याच्यामध्ये मी दोन चमचे सुकं खोबरं घातलं आहे किसलेलं. तर खोबरं घालणं इथे संपूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घात-, घातलं तरीसुद्धा काही हरकत नाही. तर हे पावडर आपण तयार केलेलं बाजूला काढून ठेवूया. तुम्हालाही अशा नवनवीन रेसिपी शिकायला आणि बनवायलाही आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे आपण दोन कप दूध तापायला ठेवलं होतं आणि ते दोन कपचं दीड कप करून घेतलं. त्यानंतर मी इथे पाऊण कप म्हणजे ती थ्री फोर्थ कप इथे साखर घातली आहे आणि साखर प आपल्याला पूर्णपणे त्याच्यात विरघळून घ्यायची. साखर छान पूर्ण विरघळली की त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जी आपण मखाणा पावडर बनवून ठेवली आहे ती त्याच्यामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित गुठळ्या पडू न देता ती आपल्याला दुधाबरोबर मिक्स करून घ्यायची आहे. आता हे ना थोडंसं असं क्रीमी टेक्स्चर येईल त्याला, असं छान मिक्स झालं ना की छान दिसतं ते. त्यानंतर आपण जी काजू आणि बदामाची पावडर करून घेतली ना तीसुद्धा त्याच्यामध्ये घालायची आहे. हे एका पाठोपाठ घालायचं, म्हणजे आधी मखाणा पावडर छान मिक्स झाली ना की त्याच्यानंतर आपले काजू बदामाची पावडर घालायची आणि तीसुद्धा व्यवस्थित छान मिक्स झाली की त्याच्यानंतर वन थर्ड कप मी इथे दूध पावडर घातली आहे. आणि दूध पावडर घातल्यानंतर तुम्ही बघू शकता आता हे मिश्रण ना थोडंसं घट्ट झालं आहे छान. तर हे मिश्रण आपल्याला पाच ते सात मिनिटं असंच शिजवत राहायचं आहे. तर इथे मी दोन चमचे दुधावरची ताजी साय इथं वापरणार आहे. दोन चमचे मी इथं वापरले आहे, त्यापेक्षा जास्त वापरू नका, नाहीतर आपलं मिश्रण खूप पातळ होणार आणि त्याला शिजवायला खूप जास्त वेळ जाणार मग आपला.
आता ही साय व्यवस्थित त्या मिश्रणाबरोबर एकजीव करून घ्यायची. आपण इथे साईचा वापर केला आहे, त्यामुळे आपल्याला इथे तुपाची गरज पडणार नाही आणि साईमुळे की नाही मोदकाला सुद्धा अशी छान खव्यासारखी टेस्ट येते आणि अतिशय छान होतात. अगदी मलाई पेढा जसा मऊसूत आणि अगदी मस्त असतो की नाही, असा चवीला सुद्धा खूप छान लागतो. अगदी तीच चव या मोदकाला येणार आहे. तर तुम्ही बघू शकता आता याचं ना तेल बाजूने निघायला लागलं आहे, तेल सुटायला लागलं या मिश्रणाला. तर आपण आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण ना हे बघा कडेने असं तेल सुटायला लागलं आहे त्याला, तर तेव्हाच आपण हे आता मिश्रण काढून घ्यायचं आणि पूर्णपणे याला हलवत असं गार करून घ्यायचं आहे. फॅन खाली केलं तरीसुद्धा चालेल किंवा असंच त्याला गार होऊ दिलं तरीसुद्धा चालेल. आणि हे सर्व प्रोसेस करण्यामध्ये की नाही आपल्याला सात ते आठ मिनिटं लागली पूर्ण हे भाजण्यासाठी किंवा ते शिजवण्यासाठी. तर इथे आता आपण एक छोटा चमचा हिरवी वेलचीची पावडर घातली आहे आणि ती सुद्धा मिक्स करून घ्यायची. तर हे बघा असं पूर्ण गार झालं ना की असा घट्ट गोळा त्याचा तयार होतो. तर इथे आपण नाही का आता मोदकचं मोल्ड घेतलं आहे, साचा घेतला आहे, त्याला थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा, बोटाने त्याला ग्रीस करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण इथं पिस्ता थोडेसे कुटून ठेवले तर ते आपण आता सजावटीसाठी थोडेसे वापरणार आहोत, थोडे थोडे प्रत्येक मोदकला लावणार आहोत. तर असं थोडंसं त्याचा एक पिठाचा गोळा घ्यायचा त्या मिश्रणाचा आणि मोदकच्या साच्यामध्ये घालून ना असं छान मोदक तयार करून घ्यायचा. आता हे मिश्रण की नाही तुम्हाला दिसायला जरी आता असं पातळ वगैरे दिसत असलं ना तरीसुद्धा आपण मोदक बनवून जेव्हा ते एक दोन तास सेट व्हायला ठेवणार ना तेव्हा ते अगदी छान असे मस्त तयार होतात, पेढ्यासारखे तयार होतात आणि चवीलासुद्धा पेढ्यासारखेच लागतात आणि टिकतातसुद्धा. हे तुम्ही आठवडाभर बनवून ठेवू शकता आणि आठवडाभरसुद्धा ते खायला वापरू शकता. फ्रीजमध्ये ठेवायचे फक्त, कारण याच्यामध्ये दुधाचा वापर केलेला आहे आपण, त्यामुळे ते बाहेर न ठेवता फ्रीजमध्ये ठेवायचे. हे बघा असं सुंदर मोदक तयार आहे आपला. असे मी सगळे मोदक तयार करून घेतले, सगळ्यांना थोडे थोडे पिस्ता लावून घेतले. आता याला आणखीन पौष्टिक करण्यासाठी तुम्हाला जर साखर वापरायची नसेल ना तर काय करायचं, दूध आणि साखर दोन्ही स्किप करायचे आणि साखरेऐवजी की नाही गुळाचा पाक तयार करायचा आणि त्या पाकामध्ये हे जेवढी आपण पावडर तयार केली होती की नाही, मखाना पावडर आणि काजू बदामाची पावडर, तर ती सर्व पावडर त्याच्यात घालायची, दूध पावडरसुद्धा सोबत घालायची आणि मग ते मोदक तयार करायचे. फक्त त्याचा रंग ना थोडासा लालसर येणार, असा पांढरा येणार नाही. तर इथे मी थोडेसे केशर भिजवून ठेवले होते, तर ते केसरसुद्धा त्याला असे एक एक धागे असे लावून घेतले आहे आणि सुंदर दिसतं ते दिसायला. त्याचा दुधाचा थोडासा बोटसुद्धा वरनं लावला तर केशरी रंग आला आहे त्याला. असे मस्त मोदक तयार आहेत आपले. आणि आजची रेसिपी खरंच तुम्हाला आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना, ज्यांचे ज्यांच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे त्यांच्यासोबत ही रेसिपी नक्की शेअर करा.
आणि रेसिपीबद्दल तुमच्या मनात काही शंका कुशंका असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. माझ्या घरी गणपती बसवत नाहीत, पण मी दरवर्षी असे मोदकाचे विविध प्रकार, नवनवीन प्रकार करून बघत असते आणि ते मला आवडतंसुद्धा. तर मी इथे तुम्हाला ना मोदक कट करून दाखवते. हा बघा, अगदी मलाई पेढा असतो ना तसाच मोदक झाला आहे. चवीला सुद्धा अगदी शंभर टक्के तसाच आहे. तर या मोदकाला तुम्ही कोणतं नाव द्याल ते मला कमेंटद्वारे सांगा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा. धन्यवाद.